नमस्कार मित्रांनो, मी किरण महाडिक, महाडिक डेअरी फार्मचे सांभाळतो. आपल्या गाईला कोरोना, आपल्या लंपी होऊन निमोनिया झाला आहे. आता थोडं बसता उठता प्रॉब्लेम होतो आहे. एका पाया दोन पायाला थोडी जखम झाली आहे, पण विषय लंपीचं नाही. लंपीचं उपचाराचं अनुदान पण काढून घेतलं आहे आणि इन्स्टाला लगेच न्यूजवाले आणि बातम्याला पण न्यूजवाले टाकतात की दूध उत्पादकाला 5 रुपये अनुदान, परत एक दूध उत्पादकाला 2 रुपये वाढवून 7 रुपये अनुदान. पण असा कुठला यूट्यूबवाला ना असा कुठला न्यूजवाला कुठल्या दूध उत्पादकाच्या गोट्यावर गेला आहे, त्याला विचारले की तुम्हाला हा म्हणजे व्यवसाय करताना काय अडीअडचणी, बरं हे तुम्हाला मिळालेलं अनुदान मिळाले का, कुणाच्या ह्याच्यावर जमा झाले का, असं कोण का करत नाही. शेतकऱ्याला जर 2 रुपये आणि 5 रुपये जर वाढवून मिळत असेल तर मग दिलेल्या बातमीवर म्हणजे अनुदानावर सरकार का ठाम राहत नाही. आणि हे न्यूजवाले दुधाचे रेट वाढले की सर्वसामान्यांच्या खिशावर झळ बसली, म्हणजे हे न्यूज टाकायला लगेच मोकळे असतात. पण अनुदान मिळाले का नाही हे तर कधी कोणाच्या गोठ्यावर जात नाहीत. बैलगाड्या क्षेत्रात बरेच यूट्यूबर झाले, आपल्या खिल्लार गायवर यूट्यूबवाले झाले, पण आपल्या HF गायवर, जर्सी गायवर कोणाचं कोण यूट्यूबवाला तयार होत नाही आणि कोण कोणाची मुलाखत घ्यायला जात नाही की बाबा तुम्हाला व्यवसाय करताना किती अडीअडचणी येते त्या, नाहीतर हा लंपी झाला आहे, लंपीपासून तुम्हाला सरकारकडून काय उपचारासाठी मदत भेटली का, बरं काय दुर्दैवानं कोणाच्या गायी पण वारल्या त्यांना काही भेटलं का, ते सगळं लांब राहिलं, दुधामागं तुम्हाला अनुदान भेटलं का, हे असं कोणसुद्धा विचारायला येत नाही. हे शेवटी दूध उत्पादक शेतकरी नुसतं म्हणाय आपल्याकडे आहे की राजा माणूस आहे, पण ज्याच्या त्याला माहीत अडीअडचणी. धन्यवाद.